गुड मॉर्निंग सर्वांना. तर आजचा जो ब्लॉग येणार आहे तर तो म्हणजे थेऊरच्या चिंतामणी गणपती बाप्पाचे दर्शन घेण्यासाठी आम्ही जात आहोत. तर सकाळी सकाळीच ठरलं आणि अचानक निघालो. तर संपूर्ण ब्लॉग जो आहे तर तो आज बाहेरचा असणार आहे. तर नक्की बघा आणि ब्लॉग कसा वाटतो ते सुद्धा सांगा. Let's go.
तर फायनली आलेलो आहे आम्ही मंदिरामध्ये. श्लोक आणि श्लोकचे पप्पा चालले आहेत समोर. हा संपूर्ण परिसर मंदिराचा. चला भेटते तुम्हाला मंदिरामध्ये गेल्यानंतर, तिथे दाखवते, शूट करते सर्व.
तर या ठिकाणी मंदिरामध्ये आता पूजेचं सामान वगैरे जे होतं तर ते घेतलेलं आहे. आणि मंदिरामध्ये फारशी अशी गर्दी नाही आहे. सकाळी सकाळी देवस्थानावर एवढी गर्दी नसते, तर शांततेत असं दर्शन होईल असं वाटते आहे बघा मला. आणि अजिबात अशी गर्दी नाही आहे, सर्व शांततेमध्ये. नाहीतर प्रत्येक मंदिरामध्ये त्या रांगा, चपलेच्या रांगा, महाप्रसादाच्या रांगा, असं या रांगा रांगा बघून असं वाटतं एखाद्या वेळेस की मंदिरात नको गेलेलं परवडतं. परंतु सकाळी सकाळी येण्याचा हा एक फायदा आहे की अजिबात गर्दीसुद्धा नाही आणि शांततेत असं दर्शन होत आहे. बघा, बघू शकतात मंदिरातसुद्धा अशी गर्दी नाही आहे. आणि मंदिरातलं पूर्ण शूट नाही घेता येणार मला, कारण कॅमेरे मोबाईल त्यांनी बंद करायला सांगितले आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी आमचं संपूर्ण दर्शन शांततेत आणि आरामात झालेलं आहे.
Let's go.
तर दर्शन वगैरे सर्व झालेलं आहे. आणि अचानक असं वाटलं की थेऊरपासून रामदरा जे मंदिर आहे, रामाचं तिथं देवस्थान आहे, तर ते काही जास्त दूर नाही आहे. तर चलावं तेही करून घ्यावं, कारण की अजून 11 11:30 वाजत आहेत आणि ते पण मंदिर आपल्याला बघायला भेटून जाईल. तर हा जो रस्ता आहे 7 ते 8 किलोमीटर जो रस्ता आहे तर तो थोडासा खराब आहे. तर तरी म्हटलं चलावं जाऊ आणि मग भेटते तुम्हाला मी नंतर रामदरा या मंदिरामध्ये.